होती एक तट्टीची शाळा. त्या तट्टीच्या शाळेत एकच होता छोटासा फळा. आले बोटावर मोजण्या इतके विद्यार्थी तेथे. त्या सर्वांच्या पाठीवर माझ्या शिक्षकांचे हाते. हळूहळू आणखी काही विद्यार्थ्यांची होत होती येण्यास सुरुवात. आमच्या शिक्षकांचा पाठीमागे हात व त्यामुळे त्यांचे चांगले मार्क्स पेपरात. आमच्या शिक्षकांची विद्यार्थ्यांना शिकवण्याची घाई. धन्य होते ते विद्यार्थी, धन्य आहोत आम्ही, ही आमची थोर पुण्याई. दोन वेळेची भाकर मिळवण्यासाठी घेतला त्यांनी एका गीताचा आधार. देवा, अशा अशा अनुभवी व्यक्तींना पाठवण्यासाठी तुझे खूप खूप आभार. मुनेश्वर सर समजूतदार व शांत, गायकवाड सर बहादूर व धाडसी, इंगळे मॅडम आम्हाला सतत प्रेमळ माया लावणाऱ्या, डाके सर सर्वांसोबत मित्रासारखे व आम्हाला प्रत्येक क्षणी सपोर्ट करणारे.